नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पतीने पत्नी व प्रेमीची हत्या केली आहे, पण हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. धाकडखेडी गावात बुधवार गुरुवारच्या रात्री एक भयानक घटना घडली, जिथे पतीने आपल्या पत्नी आणि तिच्या प्रेमीची धारदार हत्याराने हत्या केली. आरोपी गणेश मेवाडा याला पोलिसांनी मोहरीच्या शेतातून अटक केली. चौकशीत त्याने आपला गुन्हा कबूल केला आहे. गणेशचे लग्न बारा वर्षांपूर्वी शोपूर येथील रिंकी हिच्याशी झाला होता. त्यांना दोन मुले होती. मात्र गेल्या एक वर्षांपासून रिंकीचे कोटा येथील गौरव हाडा याच्याशी प्रेमसंबंध होते. गौरवचे नातेवाईक धाकडखेडी येथे होते, त्यामुळे तो नेहमीच तिथे ये जा करत असे. गणेशला याची माहिती मिळाली होती, ज्यामुळे तो मानसिक तणावात होता. त्यानेच अशी योजना आखली होती की पत्नीने जेवण बनवले आणि ते जेवायला तिचा प्रेमी आणि काही लोक तिथे आले होते. योजनेनुसार पती रात्री उशिरा घरी पोहोचला आणि दोघांनाही रंगेहात पकडून दोघांचीही हत्या केली. गणेशने पोलिसांना सांगितले की गौरव त्याला धमकावत असे आणि म्हणत असे की रिंकी त्याच्यावर प्रेम करते आणि त्याच्यासोबतच राहणार आहे. या धमकीने त्रस्त गणेशने एक जानेवारी रोजी गौरवला फोन करून आपल्या घरी बोलावले, जेणेकरून तो हा वाद मिटवू शकेल आणि पार्टी करू शकेल. पण त्याने आधीच हत्येचा कट रचला होता. गौरव रात्री तीन मित्रांसह गावात पोहोचला. त्याचे मित्र बाहेरच थांबले, तर गौरव गणेशच्या घरी गेला. घरात प्रवेश करताच गणेशने धारदार हत्याराने गौरववर हल्ला केला. जेव्हा रिंकीने वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा गणेशने देखील रागाच्या भरात तिला देखील मारले. दोन जानेवारी रोजी पोलिसांना घटनेची माहिती मिळाली. घटनास्थळी पोहोचल्यावर रिंकीचा रक्ताने माखलेला मृतदेह आणि गौरव गंभीर अवस्थेत आढळला. रुग्णालयात नेल्यावर दोघांनाही मृत घोषित करण्यात आले. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून तपास सुरू केला. गणेशला मोहरीच्या शेतातून अटक करण्यात आली. पोलिसांनी हत्येचे हत्यार जप्त केले आहे. प्रकरणाचा सखोल तपास देखील सुरू आहे. आरोपी विरुद्ध लवकरच आरोपपत्र देखील दाखल केलं जाणार आहे. तर याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.